नमस्कार बंधूंनो, संवर्ग 4मधील बदलीपात्र शिक्षकांना जो बदली फॉर्म भरायचा आहे त्यासंबंधी संवर्ग 4मधील बदलीपात्र शिक्षकांना बदली फॉर्म भरण्याकरिता मुदतवाढ मिळणार, ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांची ग्वाही. काल रात्रीपासून बदली पोर्टल अतिशय संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे बदली फॉर्म भरताना संवर्ग 4मधील शिक्षक बंधू भगिनींना खूप त्रास होत आहे, मनस्ताप सहन करावा लागत आहे. आतापर्यंत फक्त 10 ते 15% शिक्षकांचे बदली फॉर्म भरून झालेले आहेत. तसेच राज्यभर पॅटची परीक्षा सुरू असल्यामुळे शिक्षकांना बदली प्रक्रियेसाठी पुरेसा वेळ मिळत नाही. या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी आज सकाळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री केशवराव जाधव यांनी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे साहेब यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला. संवर्ग 4मधील बदलीपात्र शिक्षकांच्या अडचणी विचारात घेऊन त्यांना बदली फॉर्म भरण्यासाठी 2 दिवसाची मुदतवाढ मिळावी अशी मागणी केली. या मागणीस मंत्री महोदयांनी तात्काळ संमती दर्शवली व 2 दिवसांची मुदतवाढ देऊ अशी ग्वाही दिली. शिक्षक संघाच्या मागणीस मंत्री महोदयांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे बदली फॉर्म भरण्याकरिता निश्चितपणे मुदतवाढ मिळेल अशी खात्री वाटते.